हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या व्हिडिओमध्ये. मी Anitaumate. माझ्या व्हिडिओमध्ये मी आता आपले घर संसार, आपला परिवार किंवा आपल्या घरामध्ये होणाऱ्या काही घडामोडी, आपल्या आयुष्यामध्ये होणाऱ्या घडामोडी काही या नवीन विषयावर मी बोलत असते. आणि कधीकधी त्याच्यामध्ये आणि माझ्या व्हिडिओमध्ये ना नवीन नवीन टिप्स पण असतात, ब्युटी टिप्स असतात, किचन टिप्स असतात, रेसिपी असती आणि छोटे छोटे शॉर्ट रील्स पण बनवते मी, मला आवडते खूप. चला मग आपण एक नवीन विषयावर बोलूया. आपल्या वयाच्या <clears throat> म्हणजे आपण जेव्हा 18 वर्षाचं होतो तेव्हा 21 वर्षाचं होते, लग्नाच्या आधीचा काळ आपला, लग्नाच्या आधीचं काळाचं जीवन, लग्नानंतरचं कसं जीवन असतं आपलं. आणि जेव्हा आपण 60 वय पार करतो म्हणजे 60 नंतरचं आपलं आयुष्य, तर लग्नाआधीचं जे आयुष्य असतं ना त्यावेळेस एक आपल्या शरीरामध्ये ना वेगळीच हार्मोन्स तयार होत असतात आपल्याला. आपण जेव्हा आपलं लग्न ठरतं एखादंसं किंवा आपण प्रेम करत असतो, प्रेम करता करता काय होतं आपल्याला, आपलं अट्रॅक्शन वाढतं आणि आपण एकमेकांची खूप काळजी घेतो बघ. फोन करतो, खूप गोड गोड बोलतो आपण, बऱ्याच विषयावर बोलतो. तो काळ वेगळाच असतो आणि ते आकर्षणसुद्धा वेगळं असतं. बोलावं असं वाटतं आपल्याला आणि ती व्यक्ती, प्रेम करणारी व्यक्ती हवीशी वाटते आपल्याला, कारण ते <clears throat> शरीर आपलं तसं बनलेलंच असतं आणि आपले विचारसुद्धा बदलत असतात. आणि मग काही दिवसांनी आपलं लग्न होतं. लग्न झाल्यानंतर आपण विचारामध्ये पण बदल होतात, शरीरामध्ये पण बदल होतात, आपले हार्मोन्स असतात त्याच्यामध्ये पण बदल होतात. नवीन नवीन खूप प्रेम वाढत असतं, एकमेकांची काळजी घेतो आणि घरामध्ये एक आनंदी वातावरण ठेवण्याचा प्रयत्न पण करत असतो आपण. पण ह्या सगळ्या गोष्टीतून <clears throat> काही वेळेस काय काय थोडंसं लग्न झालं तर कुठं तर थोडंसं भांडणं होतात, गोडीची भांडणं होतात. मग ह्या भांडणामध्ये वेगळाच विचार होतो डोक्यामध्ये आपल्या, खूप राग असतो आपला, पण काय हरकत नाही. चला, <clears throat> संध्याकाळी जेव्हा नवरा बायको दिवसभराच्या कामातून भांडणाचा रागातून एकत्र येतात तेव्हा दोघांचं आकर्षण असतं, ते नवरा बायकोचं एक आकर्षण असतात किंवा शरीरामध्ये आपले जे हार्मोन्स असतात, केमिकल, ते चेंज व्हायला लागतात. गोड बोलतात, थोडंसं झालं गेलं, हळूहळू हळू विसरून जातात. आणि त्यांचे जेव्हा गोडावा बोलण्यातून सुरुवात होतो आणि ते आपल्या शरीराच्या सोबत मिसळून जातात. ते त्यांचे जेव्हा शारीरिक संबंध होतात त्याच्यामुळं ते पूर्ण विसरून जातात आणि त्यांना एक शांतपणे झोप लागते. पण स्त्रीचं तसं नसतं. पुरुष हा झोपून जातो पटकन आणि झोपून जातो पटकन. त्याची शांत झोप झाल्यानंतर मग त्याला <clears throat> जे होणारं काही पित्ताचा त्रास म्हणा, झोप झाली एकदम मस्त तर त्याला पुढच्या कामाला तो फ्रेश होऊन निघून जातो. पण स्त्रीचे तसं नाही. तिच्या डोक्यामध्ये ते काय काय गोष्टी सरत असतात. म्हणजे जे काय झालेलं असतं ना ती ती गोष्ट ठेवती लक्षात, असं झालं कालचं भांडणं, तसं झालं. पण ह्याच्यामध्ये ती काय करते, आपल्या घरातली सर जिम्मेदारी असते तिच्यावर, सासू सासरे असते त्यांची, त्यांना सांभाळायचं, त्यांना काय गोळ्या औषधं वगैरे द्यायचं किंवा नोकरी करून त्यांना सांभाळायचं, हे खूप कठीण असतं. घरामध्ये किचनमध्ये तिचं लक्ष असतं, काय संपलं काय नाही ती सगळं बघत असते घरातलं. मग ती काय करते, हे सगळं घरामधून जेव्हा पाहते ती थोडंसं विसरून जाते, काय भांडणं झालेत काय नाही विसरून. पुरुष तसं नसतो, तो पटकन विसरून जातो, पुढच्या कामाला लागतो. कारण लग्नानंतर होणारे जे शरीरामध्ये हार्मोन्स ते वेगळंच असतं, लग्नाच्या आधी ते वेगळंच असतं. लग्नाच्या आधी काही जिम्मेदारी नसतं, काही नसतं. पण लग्न झाल्यानंतर तुमच्यावर पूर्ण परिवाराची जिम्मेदारी असते, है ना. तर आपल्या ह्या होणाऱ्या शरीरामध्ये बदल हे आपण एक नैसर्गिक आहे. आपण समोरचा व्यक्ती कसा वागतो याप्रमाणे तर वागत नाही, आपल्या मनाप्रमाणे आपण वागायला जातो. चला आज काय झालं, मग हळूहळू ती पण विसरून जाते आणि पुढच्या कामाला लागते. हे असं चालेल, असं संसाराचा गाडा हळूहळू हळू आपण ढकलत असतो. मग झालं, मग मुलं होतात, मुलं मोठे होतात, मग त्यांचं शिक्षणामध्ये मन लागतं. मग काही काहींच्या घरामध्ये कसं असतं, काही काही स्त्रियामध्ये काही काही पुरुषामध्ये की इगो खूप असतो त्यांना. मला जरा जरा खोकला येतो मधून, तरी खूपच कमी झालेला आहे. असा म्हणजे एक प्रकारचे इतका इगो असतो, घमंड असते त्यांना की ते तेवढ्या वेळ शांत बसत नसतात. ते झालेल्या जे भांडणं असतात ना त्याच्यामध्ये ते आतल्या आत खात असतात स्वतःला. म्हणजे आता असं झालं, मग आता पुढं असं करायचं, मग तसं करायचं, मग काहीतरी हे करायचं, म्हणजे जसं ते हे ना चक्रव्यूह असतात ना, तसं एक चक्रव्यूह ते रचायला चालू होतात. मग त्यांचं कसं असतं, कामात लक्ष लागत नसतं, काय नसतं, ते ते त्याच गोष्टीकडे लक्ष असतं. चला आता आपण काहीतरी सांगायचं, काहीतरी बोलायचं, मग काहीतरी करायचं, त्यांच्या डोक्यामध्ये तेच चाललेलं असतं. मग काहीतरी संध्याकाळी परत नवरा बायको एकत्र येतात, त्यावेळेस ते बायको सांगते नवऱ्याला, नाही असं झालं ना, मग तसं झालं, मग असं कशाला करायचं होतं.
अनेक अनेक XYZ व्यक्ती, मग असं कशाला म्हणायचं होतं, मग तसं कशाला म्हणायचं होतं, झालं. मग ते नवरा बायकोजवळ जो प्रेमाने येत असतो, एक बायको एक अशी असते की आपल्याला खूप प्रेम करणारी असती, जीवाभावाची मैत्रीण असती, आपण कसं सुख दुःख सगळं बायकोशी शेअर करत असतो. एक पुरुष असतो असं, आणि त्या पुरुषाला समोरची व्यक्ती एवढी आवडत असती, प्रिय असती की त्या व्यक्तीचं त्याला सर्व खरं वाटतं त्याला, की आपली ही बायको आहे, सांगते ते म्हणजे खरं सांगत असेल. पण त्याला माहीत नसते की काय काय त्यातल्या गोष्टी जोडून तोडून मोडून सांगत असतात ते. चला मग ह्या गोष्टीचा <coughs> तो काय करतो, हा हा ठीक आहे ठीक आहे म्हणतो. मग काही गोष्टी असं अशा सांगितलेल्या असतात की पुरुषाला म्हणजे नवऱ्याला बायकोनी, तर डोक्यामध्ये त्याच्या घोळत असतात, मग त्याच्या डोक्यात घोळत असतात. झालं मग ते सोडून देतो तो विषय, म्हणजे जे आपला बायकोबरोबर आपण संध्याकाळची वेळ घालवणार असतो तो हळूहळू इग्नोर करतो. इग्नोर म्हणजे चला आता काही नाही आहे, अशा गोष्टी काही सांगितल्यामुळं मन सुन्न दुःखी होतं ना आपलं, आणि डोक्यात तेच विचार चालू होतात. मग पण काय काय स्त्रियांना असं नसतं, काय काय स्त्रिया कशा करतात, नाही ना चला आपलं नवरा झाला गेलं सोडून द्या, कारण आपल्याला आयुष्य काढायचं ह्या नवऱ्याबरोबर, म्हणून त्या सोडून देतात विषय, असं करतात. तुम्ही बघा ना, काही पुरुष असतात बघा, त्यांचे बायको वारलेली असते, त्या पुरुषांना बघा ना, काही आपण असं पण ऐकलेलं आहे, 60 वर्ष झालेले असतात तर ते पुरुष परत दुसरं लग्न पण करतात, कारण त्यांना बायको हवीशी वाटते ना. जरी 60 वर्षानंतर सुद्धा त्यांच्या शरीरामध्ये हार्मोन्स पण वेगळे चेंज झालेले असतात, त्याच्यामुळे त्यांना आकर्षण असतं, स्त्रीचं आकर्षण असतं. त्याच्यामुळे पुरुषांना 60 वर्षानंतर सुद्धा गरज असते पुरुषांना. आणि मग संध्याकाळी झोप येत नसते पुरुषांना. आणि स्त्रिया कसं करतात, स्वतःला गुंतवून घेतात किंवा घरामध्ये त्यांचं जास्त लक्ष असतं, किंवा आपले छोटे घरामध्ये नातवंड असते त्यांच्यामध्ये मन रमून जातं त्यांचं, असं असतं. आणि ते मैत्रिणी असतात काही, मग मैत्रिणीमध्ये फिरायला जाते, मैत्रिणीमध्ये गप्पा करत बसतात. पुरुष तसं नसतं, जरी मित्र असला गप्पा केला आला तरी परत त्याला संध्याकाळी त्याला बायको पाहिजे असते. हे निसर्गाचा नियम म्हणा या शरीराचं आपलं एक आपली प्रक्रिया किंवा आपलं शरीरामध्ये जे हार्मोन्स चेंज होतात ते पण म्हणू शकतो आपण. तर 60 नंतर ही बायकोची गरज असते, बायको नवऱ्याची खूप काळजी घेत असती, काय हवं आहे काय नको सगळं बघत असती. सकाळी उठून चहा करून देते, कधी कधी तो पण चहा करत असतो, पण बाकीचे जेवण बनवणे म्हणा किंवा जेवायला देणे, भाजी बनवणे, सगळी स्त्री करत असते घरामध्ये. त्याच्यामुळे ह्या गोष्टीची जर त्याला सवय नसते, त्याच्यामुळे त्याला 60 नंतर सुद्धा बायकोची गरज असती आणि घरामध्ये त्याला एक आपली बायको हवीशी असं वाटते. आणि ती थोडं काय ना 60 नंतर नवऱ्याला प्रेम करत असती, माया करत असती, तुम्हाला काय हवं आहे काय नाही बघत असती किंवा तुम्ही सांभाळून घ्या, बाहेर जाऊ नका, थंडी आहे, स्वेटर घाला, असं अनेक सांगत असती. किंवा नवऱ्याला काय आवडतं, कोणती भाजी आवडते, ती भाजी बनवत असते ती. असं एक 60 नंतरचं वेगळं प्रेम असतं ते. 60 नंतरचं प्रेम कसं एकमेकांची काळजी घेतात. स्त्री तर ही जास्त संसारामध्ये गुंतलेली असते किंवा पूर्ण तिचं संसारामध्ये लक्ष असतं. म्हणून 60 नंतर ही पुरुषांना खूप स्त्रीची गरज असते. आणि त्यांना कसं असतं की स्वतः हे सगळं करत नसतात ते. जसं आपण एखादं स्वयंपाक छानपैकी बनवतो तसं ते करत नसत आणि तसं त्यांना त्या गोष्टीची सवय पण नसते. काही घरामध्ये असेल पण काही घरामध्ये नसत असं. तर अशा प्रकारे हा संसार असतो, आपण पुढं नेत असतो. म्हणून तर म्हणते मी 60 नंतर तुम्ही मैत्रिणीमध्ये राहा, गप्पा मारा, तुम्ही <clears throat> फिरायला जावा, एन्जॉय करा. कारण हे कसं संसार असतं. एक काळ असा असतो की आपण जेव्हा लग्न होतं तेव्हा आपण एक वेगळंच आनंदामध्ये किंवा वेगळ्याच विषयामध्ये असतो. त्यावेळेस आपल्याला ह्या 60 वर्षानंतरच्या काही गोष्टी माहीत पण नसतात की तेव्हा काय घडेल माहीत नसतं आपल्याला. म्हणून जेव्हा आपण नवीन संसारामध्ये पदार्पण करतो किंवा नवीन संसार सुरू करतो तेव्हाच काय काय गोष्टी की असं घ्यायला पाहिजे लक्षात की हे जे आपण भांडणं करतो किंवा एकमेकाबद्दल काहीतरी गैरसमज करतो, बोलतो, तर ह्या गोष्टी टाळाव्यात. कारण ह्या गोष्टी नॉर्मल आहेत, ह्या गोष्टी खूप टोकाला न्यायच्याच नसतात. आणि शक्यतो नवऱ्याला काही गोष्ट न सांगितलेलं बरं असतं, कारण त्याच्यापर्यंत ह्या गोष्टी पोचवणं फारसं असं गरजेचं नसतं. हां, छान छान गोष्टी सांगा, तुमचं प्रेमाच्या गोष्टी बोला, एन्जॉय करा तुमचं आयुष्य तुम्ही, है ना. कुठल्या पण घरामध्ये स्त्री असते किंवा आई वडील असते, त्यांना वाटतंच ना आपला मुलगा आनंदी आहे. आणि आनंदी जेव्हा मुलगा असतो तेव्हा आई खूप खुश असते, असं असतं. तर जेव्हा मुलगा दुःखी होतो तेव्हा आई वडिलांना पण खूप दुःख होतं, असं असतं. त्याच्यामुळे मला काय वाटतं की खरंच आपल्याला देवाने आयुष्य दिलेलं आहे आणि काही गोष्टीचं कमी नाही आपल्याला, स्वतः आपण कमवतोय, हां, तर का आनंदी राहू शकत नाही आपण? आनंदी राहू शकतो आणि दुसऱ्याला पण आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करू शकतो, जेणेकरून एक परिवार, एक सुखाचा संसार म्हणा किंवा आपल्या आजूबाजूचा समाज किंवा आपले रिश्तेदार, हे जरी आपला काही संबंध नाही ना, पण त्यांच्यापर्यंत ज्या ह्या गोष्टी जातात ना, तर त्यांना असं वाटते की अरे हे किती सुखी, किती आनंदी परिवार आहे. मग ते आपल्या स्वतःकडे बघतो, आपल्या घरात काय चाललं, अरे आपण काय भांडतोय योगी, बघा यांच्याकडे, हा किती सुखी परिवार आहे म्हणतात. अशा काही गोष्टी असतात, म्हणून काही गोष्टींना इग्नोर करायला शिका. किंवा आपण एकमेकाबद्दल जेव्हा गैरसमज निर्माण करतो किंवा एकाबद्दल काय सांगतो, तर खरं दुर्लक्ष करायला शिका तुम्ही काही गोष्टीमध्ये.
चला, तुम्हाला आता बऱ्याच गोष्टी समजल्या असतील. लग्नाच्या आधीचा काळ, लग्नानंतरचा काळ, 60 नंतरचा काळ थोडक्यात मी सांगितलेलं आहे, तरी तुम्ही समजून घ्या बाकीच्या गोष्टी. एक मला आठवलं म्हणून मी एक आत्ता ते एक मैत्रिणीच म्हणा माझी आता सोशल मीडियावर झाली, नवीन मैत्रीण झालेली आहे. आणि मग तिचे मी कधी कधी व्हिडिओ पाहते किंवा चार लोकांचे आणखीन व्हिडिओ पाहते किंवा अनेक गोष्टी अनुभवते. मग ह्याच्यावरून मला एक विषय तुमच्यापर्यंत मांडा वाटला आणि तुमच्याशी शेअर करा वाटलं, बोला वाटलं. कसं वाटलं तुम्हाला आजचा जो विषय आहे तो पण सांगा आणि खरंच आवडला असेल तर फॉलो करा मला आणि माझा हा व्हिडिओ जर खरंच आवडला तर शेअर पण करा. चला, धन्यवाद.